महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळालं. एक हाती सत्ता तर मिळालीच, पण विरोधकांना मिळूनही 50च्या पुढे जागा मिळाल्या नाहीत. या विजयातील एक मोठं कारण म्हणजे ladki bahin yojna मानलं जात आहे. या निवडणुकीत वातावरण बदलून टाकण्याचं काम या योजनेनं केलं. लाडक्या बहिणींनीच एवढा मोठा विजय मिळवून दिल्याचं फडणवीस, शिंदे आणि पवार या तिघांनीही मान्य केलं. पण आता या बहिणींचे लाड कमी केले जाणार असल्याचे संकेत मिळू लागले आहेत. या योजनेचे काही नियम अटी बदलणार आहेत. या योजनेतून काही लाडक्या बहिणींना वगळण्यात येणार असल्याची चर्चा आहे. लाडक्या बहीण योजनेचे नेमके कोणते नियम बदलले आहेत, कोणत्या बहिणी आता सरकारच्या लाडक्या राहिल्या नाहीत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna सुरू केली आहे. तत्कालीन मुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वात ही योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना 1500 रुपये दिले जातात. आता या योजनेची रक्कम वाढवणार असल्याचे सांगण्यात येत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी आहेत. या अटींमध्ये पात्र असणाऱ्या महिलांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. लाडकी बहीण योजनेची मुख्य अट म्हणजे महिलांच्या कुटुंबांचे उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असावे. त्यामुळे ज्या महिला किंवा त्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. महिलांच्या कुटुंबातील सदस्य आयकर भरतात म्हणजे त्यांचे वार्षिक उत्पन्न 5 ते 7 लाखापेक्षा जास्त असेल, त्यामुळे या महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही. तसेच ज्या महिला सरकारी विभागात काम करतात किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्य सरकारी विभागात काम करतात त्यांनाही या योजनेचा लाभ घेता येणार नाही. लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता लवकरच महिलांना दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना 2100 रुपये दिले जाऊ शकतात. महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना राबविण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत आता पात्र महिलांच्या अर्जाची पडताळणी सुरू झाली आहे. या पडताळणीत ज्या महिलांचे अर्ज खरे असतील त्यांनाच पुढचे पैसे मिळणार आहेत. एकूणच आता काही महिलांना या गोष्टीचा फटका बसणार असं बोललं जातंय. या सगळ्या महिला सरकारच्या आता लाडक्या बहिणी राहणार नाहीत असं बोललं जातंय. मात्र याबाबत तुम्हाला काय वाटतं? सरकार भविष्यात लाडकी बहीण योजनेचे नियम आणखी कठोर करेल का? तुमची मतं आणि प्रतिक्रिया मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.